कारणाने काम करायचं. त्या काळात बाबूजी नानांचं पण गावाचं नेतृत्व होतं आणि त्यांना साथ द्यायची भूमिका तुम्ही लोकांनी केली. तुमच्या गावामध्ये पहिला महाविद्यालयीन शिक्षणाच्यासाठी शिवाजीराव बांदल हे गावाच्या बाहेर आले, पुण्याला शिकायला गेले. आणि पुण्याला शिकत असताना मी त्या काळात शिकत होतो, त्यावेळेला बारामती तालुक्यातली जी मुलं पुण्याला शिकायची त्याची आम्ही संघटना केली. त्या संघटनेमध्ये पुढाकारानं काम करणाऱ्या शिवाजीराव बांदल नंतर शिक्षण जायला तिथं आले. आम्हा सगळ्यांच्या विश्वास सार्वजनिक कामात सहभागी झाले. खरं सांगायचं म्हणजे ते आम्हाला लवकर सोडून गेले. त्यांचं वय तेवढं जास्त नव्हतं, पण दुर्दैवानं सगळ्याच गोष्टी काही तुमच्या माझ्या हातात नसतात. ते परमेश्वराला प्रिय झाले आणि त्यांना आपल्यातून देवाने नेलं. पण ते गेल्याच्या नंतरसुद्धा जी गावाची परंपरा होती सहकार्य करण्याची, साथ देण्याची, ती आज अखेर बदललेली नाही. शिवाजीरावांच्या नंतर पुढची पिढी आली आणि पुढची पिढीसुद्धा शिवाजीरावांचा वारसा हा चालू ठेवण्याच्या दृष्टीनं जागरूक आहे आणि त्याची प्रचिती या निवडणुकीत आली, पण याच्या आधीसुद्धा आली. मतदान इथं काय होतं याची माहिती मी कधीच घेत नाही, कारण इथं मतदान चुकतच नाही कधी. इथं मतदान कुणाला न विचारता कुठं बटन दाबायचं हे इथं सांगायला लागलं. आणि तो निकाल या निवडणुकीत सुद्धा तुम्ही घेतला, सगळ्यांनी घेतला, महिलांनी घेतला, तरुणांनी घेतला, वडीलधाऱ्यांनी घेतला. बाबासाहेबांच्या सारखे मार्गदर्शक या ठिकाणी होते, त्याची साथ झाली आणि मोठ्या मतांनी तुम्ही सुप्रियाला या ठिकाणी निवडून दिले. या काळात सुरुवातीच्या मला वाटतं आम्ही इथं नदीमध्ये लिफ्ट केली, बंधारे बांधले. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आता आणून दिलेली की नदीमध्ये आपण या गोष्टी केल्या पण नदीचं पाणी अजिबात स्वच्छ राहिलेलं नाही. त्या पाण्यात हात सुद्धा घालता येत नाही ही परिस्थिती आता युगेंद्र हे सगळे सांगत होते.
त्याचे जे कोणी वरिष्ठ पर्यावरण खात्याचे अधिकारी आहेत ते इथे येऊन गेले असं मी ऐकलं, त्यांना सांगितलं होतं, पण काही बदल झाला नाही, तर त्याच्यात लक्ष घालावं लागेल. मी उद्या मुंबईला गेल्याच्या नंतर चौकशी करेन कोण येतात ते अधिकारी, काय मार्ग आहे. पण हे काही ना काहीतरी करून स्वच्छ करण्याची गरज आहे आणि पूर्वीसारखं चित्र तयार कसं याची काळजी घ्यावी लागेल, त्याच्यात लक्ष दिलं जाईल. काही लिफ्टच्या संस्था त्यावेळी कार्यरत आज चालू आहेत का मला माहिती नाही. आहेत का चालू?
आहे, त्या चालू आहे. लिफ्ट चालू आहे की.
चालू आहे.
आहे त्या.
चांगली गोष्ट.
आणि तुमचेच पुण्य आहे.
ठीक आहे, आता झालं.
तुमचंच पुण्य आहे शिरवलीला आमच्या.
ते सगळ्या गोष्टी आपण एकत्र आहात, ती एकी कायम ठेवूया.
मग काय
त्या एकीनं गावाच्या गावातल्या नव्या पिढीला आता आपल्या हळूहळू दिवस संपेल, कमी आहे. बाबासाहेब, आता आपल्याला थांबावं लागेल आणि या सगळ्या नव्यानं पुढे करावं लागेल.
त्यांनाच अधिकार दिले नाही.
आणि ती मंजूर ते सगळे जण मिळून नव्या पिढीला शक्ती देऊ, सहकार्य करू, गरज पडेल तर मार्गदर्शन करू आणि आपली एकी कायम ठेवून विकासाच्या कामात गती देऊ एवढं सांगतो आणि पुढच्या गावात जायला परवानगी.
अधिकार दिले.